indapur मध्ये आज संध्याकाळी सात वाजता एक धक्कादायक घटना घडली होती, ज्याच्यामध्ये एका युवकावर फायरिंग झाल्याची बातमी मिळालेली होती. सदर जो जखमी युवक आहे त्याचं नाव राहुल अशोक चव्हाण असून ते आउट ऑफ डेंजर आहेत. ते सध्या दवाखान्यामध्ये त्यांचा उपचार चालू आहे आणि जो अज्ञात इसम त्यांच्यावर फायरिंग करून तिथून पळून गेलेला होता, त्या अनुषंगाने पुणे जिल्हा नियंत्रण कक्षामार्फत पुणे जिल्ह्यामध्ये दौंड, त्याच्यानंतर यवत, उरळी कांचन, वालचंदनगर तसेच सोलापूर ग्रामीण, सोलापूर शहर आणि उस्मानाबाद अशा वेगवेगळ्या शहरामध्ये नाकाबंदी इमिडिएटली लावण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने फायरिंग करून गेलेला इसम हा वालचंदनगर police स्टेशनच्या दिशेने गेला होता आणि तिथल्या नाकाबंदीमध्ये तेथील प्रभारी अधिकारी राजकुमार डुंगे यांनी त्या इसमाला ताब्यात घेतलेला आहे आणि फायरिंग करणाऱ्या इसमाने जे fire केलेले वेपन आहे ते पण ताब्यात घेतलेलं आहे. या अनुषंगाने जखमीकडे अधिक विचारपूस केली असता जे सिरसोळी गाव आहे त्या गावातील हे सर्वजण असून जुन्या भांडणाच्या कारणावरून त्यांनी आज रोजी हल्ला केलेला आहे. त्या आरोपीला आम्ही दोन तासाच्या आत ताब्यात घेतलेला आहे. तसेच माननीय police अधीक्षक पुणे ग्रामीण श्री पंकज देशमुख सर यांच्या अंतर्गत जे संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये मोहीम राबवलेली आहे त्यामध्ये सप्टेंबर जिल् सप्टेंबर महिन्यामध्ये एकूण बारा वेपन जमा केलेले असून आज सकाळीच माननीय police अधीक्षक महोदयांनी एकूण सात वेपनच्या बाबत प्रेस नोट दिलेली होती. त्यासोबतच वालचंदनगरचे तीन आणि माळेगाव येथे दोन असं एकूण बारा वेपन सप्टेंबर महिन्यामध्ये जमा केलेली आहे. धन्यवाद.
आरोपीचं नाव काय सर?
याच्यातील जो आरोपी निष्पन्न झालेला आहे त्याचं नाव धीरज उर्फ सोन्या हनुमंत चोरमुले.
अजून याच्यामध्ये अजून आहेत असं समजतं.
याच्यामध्ये आता फिर्यादीची फिर्याद घेणं आणखी चालू आहे. आता ही police स्टेशनने आणि या सगळ्या पथकाने केलेली चांगली कामगिरी जे दोन तासाच्या आतमध्ये जे पकडलेलं आहे ते तुमच्या सगळ्यांच्या समोर येण्यासाठी ही प्रेस घेतलेली आहे. या अनुषंगाने या वादाचं कारण, या वादाचा उद्देश आणि याच्यामध्ये कोण कोण सामील आहे ते एफ I आरच्या अनुषंगाने गुन्हा दाखल झाल्यानंतर पुढील तपास केला जाईल.
वेपन व्यतिरिक्त पोलिसांकडून काय अजून हाती लागले का अजून?
एक वेपन आणि एक त्याचं चालवत असलेलं व्हेकल, मोटरसायकल आणि आरोपी ताब्यात घेतलेला आहे.
सर, baramati असेल किंवा indapur असेल, आज सकाळची baramati मधील घटना जर बघितली तर तिथंही जे अल्पवयीन आरोपी आहेत त्यांच्या माध्यमातून आज तिथं हा खुनाची घटना घडली. आज indapur मध्ये fire झालं. ग्रामीण भागात police प्रशासन कमी पडतंय हे रोखण्यामध्ये, गुन्हेगारी रोखण्यात?
police प्रशासन बिलकुल कमी पडत नाही आहे. police प्रशासनाने धडाकेबाज कारवाई करत आहे. बारा वेपन एका महिन्यामध्ये police प्रशासनाने सीज केलेले आहेत. baramati ची जर घटना आपण बघितली तर ते अल्पवयीन मुलांना केलेलं कृत्य आहे आणि तिथंही त्या मुलाला ताब्यात घेतलेलं आहे. तिथंही क्षुल्लक कारणावरून त्यांचे वादावादी झाले होते. लक्षात घ्या की गुन्हे रोखण्यासाठी सर्व घटकांनी पुढे येणं गरजेचं आहे. की शाळा कॉलेजेसमध्ये जे काही प्रकार होतात, आपल्या मुलांचे कोण संगत आहे, सोबत आहे, तो काय करतो याकडे आईवडिलांचं जास्त लक्ष असणं गरजेचं असतं, शिक्षक प्राध्यापकांचं लक्ष जास्त असणं गरजेचं असतं. आमचे डी वाय एस पी एकवीस तारखेला त्या कॉलेजमध्ये जाऊन गुन्ह्याच्या संदर्भात, अवेअरनेसच्या संदर्भात नऊ दिवसापूर्वी त्याच सेम कॉलेजमध्ये जाऊन मार्गदर्शन देऊन आलेले होते आणि त्या मार्गदर्शनमध्ये हे सगळे स्टुडंट त्या ठिकाणी होते. आजचा जो पीडित आहे तो पण होता आणि विधी संघर्षग्रस्त बालकं आहेत जे ते पण होते. पण यामध्ये police कुठेही कमी पडत नाही. गुन्हे घडतात आणि त्याचं डिटेक्शन करण्याचं काम आमचं आहे. प्रिव्हेन्शनच्या दृष्टीनं बारा वेपन जमा केलेले आहेत आणि त्यामध्ये निश्चितच police दलाने चांगली कामगिरी केलेली आहे आणि करत राहणार. त्यासोबतच हे अल्पवयीन मुलं जे काही करत आहेत त्या दृष्टीने संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक अवेअरनेस प्रोग्राम म्हणून शाळा कॉलेजेसला भेट देणे आणि तिथल्या शिक्षकांसोबतच विद्यार्थ्यांचं विद्यार्थिनींचं चांगलं समुपदेशन करणे हा आमचा एक ठोस कार्यक्रम पुढल्या एक महिनाभरात आम्ही राबवणार आहोत. यामध्ये सर्व घटकांनी लक्ष देणं गरजेचं आहे. प्राध्यापक वर्ग असतील, शिक्षक वर्ग असेल किंवा पालक वर्ग असेल, त्यांनी आपले जे मुलं आहेत अठरा ते वीस वयोगटातले असतील किंवा अल्पवयीन असतील, पौगंडावस्थेतली जी मुलं म्हणतो त्यांच्या कृतीकडे लक्ष दिलं पाहिजे, त्यांच्या संगतीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि त्यामुळेच सगळं या या गोष्टी नियंत्रणात येऊ शकतात असं आमचं मत आहे. Thank you.
उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मध्यंतरी गेल्या पंधरवाड्यामध्ये baramati मध्ये आवाहन केलं होतं police प्रशासनाला की वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलिसांनी ठोस पावलं उचलावी. मात्र आजची घटना जर बघितली तर baramati नव्हे तर महाराष्ट्राला हादरवणारी, भले ती अल्पवयीन असली. आता यापुढे अशा घटना घडूच नये यासाठी काय ठोस पावलं उचललं जाणार आहेत?
तेच मी आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्ही याच्यामध्ये जे मेजर घटक आहे अल्पवयीन मुलं जे म्हणतो आपण ते शाळा कॉलेजेसमध्ये आहेत. प्रत्येक शाळा कॉलेजेसला भेट देणार, त्या ठिकाणी मुलांचं अवेअरनेस करणार, त्यांना गुन्ह्याबाबत, जे बाल लैंगिक अपराध आहेत त्याच्याबाबत आणि इतरही अनुषंगाने काय परिणाम होतात याच्याबाबत अवेअरनेस करण्याचं आमचं काम आहे. ते अवेअरनेस आम्ही करत राहणार. या सेम कॉलेजेसमध्ये सुद्धा आम्ही आठ नऊ दिवसापूर्वी तिथं जाऊन त्यांना मार्गदर्शन करण्यात आलेलं होतं, देण्यात आलेलं होतं.
आज जो गुन्हा त्या ठिकाणी घडला तो एरियाच तसा समजला जातो सर, आणि त्या एरियामध्ये नेहमी असे वादविवाद होतात आणि प्रशासन याच्याकडे गेल्या वेळेस सुद्धा काही भांडणं झाली होती, ब- police भरतीवालीच मुलं होती, त्यांची भांडणं झाली, पण ते काही विषय असे सोडून दिले. प्रशासन थोडंसं अं, पाऊल ठोस पाऊल उचललं पाहिजे.
एरिया कुठलाही असू द्या, मध्ये काही दिवसापूर्वी एक अत्याचाराची घटना झाली होती, एकूण त्याच्यामध्ये पंधरा आरोपी निष्पन्न केलेले आहेत. हा सर्व वयोगट तोच आहे आणि गुन्हे घडले की कारवाई होणार, गुन्हेगार गजाआड करणार आणि स्ट्रिक्टली ॲक्शन करणार आम्ही त्याच्यावर.
विषय असा आहे की साधारणतः आपल्याकडे वाढदिवसाचा एक फॅड आहे.
बरोबर आहे.
वाढदिवसाच्या बॅनरवरती साधारणतः ज्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, अशा लोकांचे
हो हो हो.
बरोबर आहे. या उद्देशानं मी या निमित्तानं मी आवाहन करतो की वाढदिवस चौकामध्ये साजरे करणे, गळ्यामध्ये कुठले तरी पिवळे कंडे घालणे आणि त्याचे मोठमोठे बॅनर लावणे, त्यासोबतच कोयता बिता घेऊन त्याचं शस्त्र प्रदर्शन करणे, त्याची रील्स वगैरे सोशल मीडियावर टाकणे, त्याचा स्टॅटस ठेवणे, हे सगळे प्रकार जर होत असतील आणि ते आम्हाला शेअर केल्यानंतर अशा सगळ्या गुन्हेगारावर स्ट्रिक्टमध्ये स्ट्रिक्ट
बॅनर्स करतायत.
सर, हे गुन्हेगार बॅनर टाकतात खरं आहे, पण याला सगळे नगरपालिका जबाबदार, तेवढी जबाबदार.
कारवाई आम्ही करणार आहोत.
कारण आता जर मागल्या दहा दिवसापूर्वी बघितलं होतं, जवळजवळ सत्तर ऐंशी बॅनर indapur शहरामध्ये होते. ऐंशी बॅनरला परवानगी आपल्या indapur नगरपालिकेची आहे का?
नाव त्याला धरून आहे की ज्यावेळेस नगरपालिकेकडे परमिशन मागितली जाते त्यावेळेस
गुन्हेगारीचं उदात्तीकरण अजिबात खपवून घेतलं जाणार नाही आमच्या मार्फतीने. बरोबर, जे काही pub damage to public property act हा कायदा आहे आणि विनापरवाना जर अशा पद्धतीचे बॅनर गुन्हेगार जर लावत असतील तर अशा गुन्हेगारांना आम्ही गजाआड करणार, त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करणार.
मूळ भाग असा असा की नगरपालिकेला परमिशन मागितली जाते, पण नगरपालिकेने जर पोलिसांची एन ओ सी घेतली आणि पोलिसांनी जर एन ओ सी त्यांनी गुन्हेगारी प्रवृत्ती नाही असं जर प्रमाणपत्र काय घेतलं नाही असं का वाटतं तुम्हाला?
असा कायदा केला तर?
बरोबर, तो ॲडमिनिस्ट्रेटिव्ह भाग आहे, पण जर गुन्हेगारांनी त्याचं स्वतःचं उदात्तीकरण करण्यासाठी जर असे चौकात बॅनर पोस्टर लावत असेल, त्याचं गुन्हेगारी रेकॉर्ड असेल आणि जर परवानगी घेतलेली नसेल तर आम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार. Damage to public property act. Thank you.